मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क, खोपोलीत पोलिसांचा रूट मार्च. मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोली शहरात पोलिसांनी रूट मार्च केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये या संबंधीचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी यावेळी बोलताना केले आहे. मावळ लोकसभेची निवडणूक तेरा मे रोजी जाहीर झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता, सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मकता वृद्धिंगत व्हावी या उद्देशाने उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च काढण्यात आला. खालची खोपोली अग्निशमन दलाच्या मैदानावरून पथसंचालनास प्रारंभ करण्यात आला. खोपोली बाजारपेठ, शास्त्रीनगर, पाटणकर चौक, समाज मंदिर रोड, नंतर शिळफाटा बाजारपेठ, गणेशनगर, पटेलनगर असा रूट मार्च करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर समारोप करण्यात आला. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, कर्मराज गावडे, पोलीस उपनिरीक्षक सुधाकर लहाणे, अलोक खिस्मतराव, अभिजित वरांबळे, पूजा चव्हाण, गोपनीय विभागाचे प्रदीप खरात, सतीश बांगर, हवालदार सागर शेवते, प्रसाद पाटील यांच्यासह सीमा सुरक्षा दलाचे सत्तेचाळीस जवान आणि खोपोली पोलीस ठाण्यातील सदोतीस पोलीस अंमलदार उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.